खासदार सुप्रिया सुळे सलग दुसऱ्यांदा ठरल्या संसद महारत्न. चेन्नईतील प्राईम पॉइंट फाउंडेशन आणि ई मॅगझिन यांच्या वतीने सर्वोत्तम संसदीय कामकाजासाठी देण्यात येणारा संसद उत्कृष्ट महारत्न पुरस्कार आज खासदार सुप्रिया सुळे यांना प्रदान करण्यात आला. दिल्ली येथील महाराष्ट्र सदनामध्ये झालेल्या या पुरस्कार वितरण सोहळ्यात तेलंगणाच्या राज्यपाल तसेच पुदुच्चेरीच्या नायब राज्यपाल डॉक्टर तमिलिसाई सौंदरराजन आणि केंद्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांच्या हस्ते सुळे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती संजय किशन कौल, गृहराज्यमंत्री अजय कुमार मिश्रा, संसदरत्न अवॉर्ड कमिटीच्या चेअरपर्सन आणि फाउंडेशनच्या विश्वस्त प्रियदर्शनी राहुल आदी यावेळी उपस्थित होते. पुरस्कार आणि संस्थेविषयी फाउंडेशनचे श्रीनिवासन यांनी यावेळी माहिती दिली. देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या संकल्पनेतून संसद रत्न, विशेष संसद रत्न, संसद महारत्न तसेच संसद मनरत्न पुरस्कार सुरू करण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. खासदार सुप्रिया सुळे या संसदेत सातत्याने उत्कृष्ट कामगिरी करत असून गत 16व्या आणि विद्यमान 17व्या लोकसभेतही त्यांची कामगिरी सर्वोत्तम अशीच राहिलेली आहे. त्यांनी चालू लोकसभेच्या कामकाजात एकूण 93% उपस्थिती लावत 248 चर्चांमध्ये सहभाग घेतला. तब्बल 629 प्रश्न त्यांनी उपस्थित केले. इतकेच नाही तर 16 खासगी विधेयकही त्यांनी संसदेत सादर केलेली आहेत. या सातत्यपूर्ण कामगिरीसाठी त्यांना सलग 8 संसदरत्न पुरस्कार तसेच संसद महारत्न पुरस्काराने गौरवण्यात आलंय. सुळे यांना आज प्रदान करण्यात आलेला संसद उत्कृष्ट महारत्न पुरस्कार हा 10 वर्षातून एकदा देण्यात येतो. Bureau report, SBN Marathi, Delhi.